नमस्कार, माझे नाव गोकुळ बोडके, राहणार मुळाणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तुम्ही बघू शकताय हा कांदा 10 डिसेंबरची लागवड आहे. आज आहे 13 फेब्रुवारी. शार्प हा कांदा माझावाला 60 दिवसाचा कांदा झालेला आहे. मी मॉन्सून क्रॉप सायन्सचं K44चं ॲप्लिकेशन घेतलं होतं, तर याचा मला असा उत्कृष्ट असा रिझल्ट मिळाला आहे. साधारण साईजमध्ये पण मस्तपैकी झालेला आहे आणि पाण्याअभावी मी ॲप्लिकेशन थोडंसं लवकर घेतलं, 55व्या दिवशीच घेतलं. तरी पण माझी शेतकऱ्यांना विनंती का आपण पण ह्या K44चा ॲप्लिकेशन टाकावं आणि रिझल्ट बघून घ्यावे. मी मॉन्सून कंपनीचे प्रोडक्ट टॉमॅटोसाठी पण वापरतो. madison झालं, डकोटा झालं आणि K-44. त्याच्यानंतर कांद्याला पण आता हे तेच वापरलेलं आहे मी K-44. तर तुम्ही रिझल्ट बघू शकताय, सुंदर असे रिझल्ट आहे, एकच नंबर. साईजमध्ये पण एकदम भारी रिझल्ट भेटलेले आहे आणि 2 महिन्याच्या मानाने कांदा हा माझ्या मते बऱ्यापैकी कांदा साईजमध्ये झालेला आहे, उन्हाळा कांदा.